राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे त्यागमूर्ती माता रमाई पुरस्कार. मुंबई. त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब पटारे यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले व विविध क्षेत्रातील महिलांना माता रमाई पुरस्कार देऊन सन्मानित केले. यावेळी अनेक महिलांनी माता रमाई यांच्या जीवनावर गीत, कविता सादर केली. अनेक मान्यवरांनी ह्यावेळी माता रमाई यांच्याबद्दल भाषण केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंदनाताई गांगुर्डे ह्या होत्या. तसेच कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष कोंकण प्रदेश अध्यक्ष विठ्ठलजी चौधरी, युवा नेतृत्व बिपिन कटारे, महिला आघाडी ताराबाई गांगुर्डे, कमलताई झालटे, सुप्रसिद्ध गायिका कविता पुणेकर, ठाणे जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी रंजनाताई कदम, कल्याण प्रीतीताई देवरे, नालासोपार पालघर जिल्हा मनीषाताई थॉमस, ठाणे शहर अध्यक्ष युवा साईनाथ खरात, मुंबई नाका कामगार सेल सागर पिल्ले, दिवा शहर रमेश तुपे, कमलाबाई झालटे, वंदना विद्याधर गांगुर्डे, ताराबाई प्रकाश गांगुर्डे, मनुभाई कटारणवरे, प्रमिला गांगुर्डे, अरुणा पाटील, मनीषा संदीप गांगुर्डे, रंजना आगळे, आशा गांगुर्डे, द्रौपदाबाई साळवे, हिराबाई मनोहर भुजबळ, सीताबाई लोंढे, उर्मिला अहिरे, करुणा लोंढे, ताराबाई देवधर उबाळे, मंदा गरुड, सविता अहिरे, विमलला उशिरे, प्रभावती जाधव, देहुबाई साळवे, मंदा नारायण साळवे, संगीता केदारे, कलावती अंभोरे, गंगा डोळस, वैशाली भुजबळ, जयश्री कपाटे, शीला गांगुर्डे, भारती गांगुर्डे, लक्ष्मी अवघडे, राणी अवघडे, अरुणा ओव्हाळ, माया गजगे, आशा गांगुर्डे, डॉक्टर ज्योत्ना पवार, संगीता बंजारा, शैक्षणिक, रंजना भांगे, आरोग्य सेविका, रेखा मोरे, सामाजिक, आलिया खान, सामाजिक, मनीषा थॉमस, आदिवासी सामाजिक, कविता पुणेकर, कला सांस्कृतिक, राखी डोळस, सामाजिक, ॲडव्होकेट ललिता सावंत, कायदेतज्ञ, करिश्मा धोत्रे, तृतीयपंथी समाजसेविका, रंजना कदम, रिक्षा युनियन अध्यक्ष मेहमूदभाई शेख, ठाणे जिल्हा युवा शहर अध्यक्ष साईनाथ खरात, मुंबई नाका कामगार अध्यक्ष सागर पिल्ले, दिवा शहराध्यक्ष रमेश तुपे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते व स्थानिक रहिवाशी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश जनसंपर्क प्रमुख सचिन भाऊ नांगरे यांनी केले.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माता रमाबाई कॉलनी घाटकोपर येथे महिला कार्यकर्ता मेळावा घेऊन त्या मेळाव्यामध्ये माता रमाईच्या जयंतीच्या निमित्ताने आज रमाई पुरस्कार देखील आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रदान करण्यात आला. रमाईचा त्याग आणि रमाईनं सोसलेले कष्ट हे या पिढीला देखील ज्ञात असावे, त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचावी म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जाणीवपूर्वक आज महिलांचा ज्या ज्या क्षेत्रामध्ये महिला अत्यंत उत्तम प्रकारे काम करत आहे, उमेदीने पुढे येत आहे, अशा सर्व महिलांचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने रमाई पुरस्कार देऊन आज या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये रमाबाई कॉलनी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचा बालेकिल्लाच आहे. रमाबाई कॉलनीतून अनेक आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालेले आहे आणि रमाबाईमध्ये जी चळवळ तयार होती ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या चळवळीचं लोण निश्चितपणे पसरलं जातं आणि म्हणून रमाबाईचं एक ऐतिहासिक असं महत्व आहे का ह्या रमाबाईच्या नगरातून अनेक नेते घडले, अनेक कार्यकर्ते घडले आणि आमच्या महिला देखील या ठिकाणी अत्यंत उमेदीने काम करत आहे आणि म्हणून रमाबाईचीच निवड केली आणि रमाईच्या जयंतीच्या निमित्तानं रमाबाई कॉलनीमध्ये आम्ही हा कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणा वातावरणामध्ये आणि भव्य दिव्य असं संपन्न झालेलं आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये सर्व स्तरातील महिला काम करत आहे. शैक्षणिक क्षेत्रातील असेल, आरोग्य क्षेत्रातील असेल, सामाजिक राजकीय क्षेत्रातील अतिशय उच्च पदावर असलेल्या महिला आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये काम करत आहे आणि निश्चितपणे भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची महिला आघाडी अतिशय जोमदारपणे मुसंडी मारील अशा प्रकारचा मला ठाम विश्वास. शंभर ते एकशे पाच महिलांना या ठिकाणी पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहे. काही महिला अनुपस्थित होत्या, त्यांना देखील आम्ही पुरस्कार त्यांना सुपूर्द करणार आहोत.
रमाबाई आंबेडकर नगर जे आहे इथे आज अ, मोठ्या जोमाने महिला जमल्या. रमाई पुरस्कार हा एक स्त्रियांसाठी एक अ, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे माझे सासरे आदरणीय अण्णासाहेबजी कटारे, त्यांनी इथे आयोजित केला. सर्व महिलांनी प्रतिसाद दिला, सर्व महिलांनी हजेरी लावली. प्रत्येक महिला जी आहे अ, नोकरी नोकर वर्ग किंवा घर काम करणारी, बाहेर पडणारी, घराबाहेर, प्रत्येक स्त्री- स्त्रीला एक अधिकार आहे की खंबीरपणे पुरुषाबरोबर चालण्याचा, खांद्याला खांदा लावून चालण्याचा जो अधिकार आहे. प्रत्येक स्त्री एक अ, घरासाठी लढत असते, परंतु तिच्या पाठीवर शाबासकीची थाप एक पाहिजे. तिला एक बळ मिळण्यासाठी हा पुरस्कार ठेवला गेला आणि प्रत्येक स्त्रीचा इथे आदर, सन्मान आणि सत्कार करण्यात आला. स्त्रीला ह्या एक अ, पारितोषिक देऊन एक तुम्ही पुढे अजून अ, वाटचाल करा, तुम्ही गगनाला भिडा, हे एक अ, अण्णासाहेबांच्या भाषणातून एक अ, हे दिलंय, प्र प्रतिसाद दिला, त्यांना प्रोत्साहन दिलंय आणि महिलांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडून मी सर्वांचे आभार
पुरस्कार सोहळा संपन्न झाला. खरोखर असा सोहळा मला नाही वाटत की रमाईच्या नावाने आतापर्यंत झालेला आहे, कारण कुठेही खूप मोठे मोठे स- पुरस्कार मिळा मिळाले जातात. रणरागिणी सावित्रीबाई, रणरागिणी, अजून कोण कोण महिला असेल त्यांची नावं, पण रमाईच्या नावाने आतापर्यंत मला वाटतं पहिलाच हा पुरस्कार या रमाबाईमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने देण्यात आला. अतिशय म्हणजे खूप भाग्यशाली गोष्ट आहे, कारण रमाईचा पुरस्कार मिळणं ही म्हणजे मोठी, आम्ही तर खरं भाग्यवान समजतो आम्ही, तर रमाईचा पुरस्कार आम्हा महिलांना मिळतोय. अतिशय छान आणि खूप, आणि असेच पुरस्कार प्रत्येक राज्यात, प्रत्येक नगरामध्ये, प्रत्येक विभागामध्ये झाले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. तर म- पुरुष वर्गाने किंवा जे काही इतर काही प- पक्ष आहेत किंवा इतर काही संस्था संघटना आहेत ते त्यांच्या पुरतंच मर्यादित ठेवतात, पण रिपब्लिकन पक्षाने जो हा महिलांचा एवढा मोठा सन्मान आज इथे केलेला आहे त्याला खरोखर म्हणजे तोडच नाही आहे.